आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
धुळे तालुक्यातील कुंडाणे वार गावामध्ये दादाभाऊ पारदी यांच्या गव्हाच्या शेतात एक मोठा साप आढळल्यानं त्यांनी वॉर फाउंडेशनचे सर्पमित्र जगदीश माळी यांना संपर्क साधला. तेव्हा चंद्रकांत चंदन ठाकूर आणि जगदीश माळी हे घटनास्थळी दाखल झाले आणि पाहणी केली असता शेतात असलेला सर्प हा अजगर जातीचा आहे हे त्यांच्या निदर्शनास आले आणि त्यांनी अत्यंत सुरक्षितरित्या सर्पाचा बचाव केलाय. बचाव केला गेलेला सर्प हा अजगर जातीचा असून पूर्णपणे बिनविषारी असतो आणि त्यापासून मानवाला कोणताही धोका नाही असं सांगत जनजागृती केली आणि तो अजगर वन विभागाचे अधिकारी वनरक्षक रामदास पांढरे, वॉर फाउंडेशनचे स्वयंसेवक जगदीश माळी, चंद्रकांत चंदन ठाकूर, स्वप्नील सोनवणे, संदीप गायकवाड, सागर सोनवणे, मनीष पाडवी, सनी शिरसाट, ललित राठोड आणि कैलास ठाकूर यांच्या उपस्थितीत निसर्ग सानिध्यात सोडला.
मी चंदन ठाकूर, वॉर फाउंडेशनचा एक समाजसेवक. धुळे येथील वारकुंडाणे या गावातील दादाभाऊ पाडवी यांच्या शेतात, गव्हाच्या शेतात एक साप आढळून आला. त्यांनी वॉर फाउंडेशनचे प्राणीमित्र जगदीश माळी यांना संपर्क साधला. त्यावेळेस जगदीश माळी व मी स्वतः चंदन ठाकूर आम्ही त्या ठिकाणी धाव घेतली. व बघितले तर तो अजगर जातीचा 9 ते 10 फूट लगभग हा साप होता. तो अजगर हा बिनविषारी असून त्याला मानवांना त्यापासून काही धोका नाही आणि तो आम्ही बचाव करून वन फॉरेस्टच्या अधिकारी वनरक्षक रामभाऊ पांढरे यांच्या निर्धानास आम्ही तो जंगलात निसर्गमुक्त केला. निसर्गमुक्त करत असताना वॉर फाउंडेशनचे सर्व स्वयंसेवक व वनरक्षक पांढरे भाऊसाहेब हे उपस्थित होते. धन्यवाद.
संपादक यादवराव सावंत, धुळे.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.